शरीरसंबंध विवाहबाह्य, एक सापळा. स्मिता आणि विजय यांचं लग्न झालं होतं. लग्नाला 12 वर्ष झाली होती. दोघं एकमेकांना समजून घेत होते, पण गेल्या काही वर्षांपासून त्यांचं वैवाहिक नातं केवळ जबाबदाऱ्या आणि मुलांपुरतं सीमित झालं होतं. शरीरसंबंध तर कधीचेच थांबले होते. स्मिता एक बँकेत कामाला होती, तर विजय एका प्रायव्हेट कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर. एके दिवशी बँकेत नवीन मॅनेजर आला, आदित्य. उंच, देखणा, स्मार्ट आणि बोलण्यात एक वेगळीच गोडी होती. तो सगळ्यांशी सौम्यपणे बोलायचा, पण स्मितासोबत त्याचं वागणं काहीसं खास होतं. सुरुवातीला स्मिता दुर्लक्ष करत होती, पण आदित्य तिच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देत होता. नवीन साडीचं कौतुक, तिच्या कामाचं कौतुक, कधी चहासाठी एकत्र बाहेर पडणं. त्या छोट्या छोट्या क्षणांनी स्मिताच्या आयुष्यात एक नवीन स्पर्श निर्माण केला होता. तिला जाणीव झाली की गेल्या कित्येक वर्षांपासून कोणी तिचं कौतुकच केलं नव्हतं, तिच्या डोळ्यांत पाहून प्रेमाने बोललं नव्हतं. काही महिन्यातच त्या दोघांमध्ये गप्पा, हसू, खाजगी बोलणं वाढू लागलं. आदित्य तिच्या मनातील कोरडेपणा जाणू लागला होता. एक संध्याकाळी दोघं कामानिमित्त उशिरापर्यंत ऑफिसमध्ये होते. पावसाच्या सरी, शांत ऑफिस, अंधारलेला कॉन्फरन्स रूम. आणि तिथे एक वेगळा क्षण. आदित्यने तिचा हात धरला. स्मिता घाबरली होती, पण त्या स्पर्शात तिला हवंहवसं काहीसं वाटत होतं. तो स्पर्श पुढे एका जाणीवेत बदलला, एक चुंबन आणि मग एक विवाहबाह्य शरीरसंबंध. त्यानंतर हे नातं लपूनछपून सुरू राहिलं. स्मिता घरी आल्यावर विजयसमोर अपराधी वाटायचं, पण तरीही आदित्यच्या मिठीत ती पुन्हा जिवंत वाटायची. काही महिने हे नातं दोघांच्याही मनाला आणि शरीराला एका वेगळ्या विश्वात घेऊन गेलं. पण एक दिवस विजयने तिचा फोन पाहिला. आदित्यचे मेसेजेस, फोटो आणि व्हॉइस नोट्स. सगळं उघड झालं. विजय काहीच बोलला नाही. फक्त एकटा खोलीत गेला आणि दरवाजा बंद केला. स्मिता घाबरली. दरवाजा ठोठावला. शेवटी विजय बाहेर आला. डोळे भरलेले होते, पण चेहऱ्यावर एक शांतता होती. तो म्हणाला, मी तुझ्यावर प्रेम करत होतो, पण कदाचित ते दाखवलं नाही. पण तू जे केलं ते एक विश्वासघात होता. आता हे नातं तुझ्यावर आहे, मला नाही तुझं शरीर हवं, मला तुझं खरं मन हवं होतं. स्मिता कोलमडली. आदित्य एक भास होता, एक आकर्षण. पण विजय तिचं आयुष्य होतं. तिनं आदित्यशी संबंध तोडले. तो नातं टिकवायला तयार होता, पण स्मिताच्या मनातली जखम खोल होती. तिनं ठरवलं की ती विजयचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी वेळ द्यायचा. आजही त्या दोघांच्या नात्यात तडा आहे, पण स्मिता रोज एक नवीन सुरुवात करते. तिला हे उमगलं, शरीर संबंध मिळतात, पण नातं टिकवण्यासाठी विश्वास हवा असतो. पश्चातापाचं आयुष्य. विजयने जेव्हा स्मिताचा फोन पाहिला, तेव्हाच त्याच्या मनातल्या विश्वासाचा मृत्यू झाला होता. तिने लाख माफी मागितली, आदित्यसोबतचं नातं संपवलं, पण विजयच्या डोळ्यातली ती शांतता हळूहळू दुःखात बदलली. घरात आता शब्द कमी आणि निःशब्द जास्त होता. स्मिता रोज ऑफिसला जायची, पण तिचा आत्मा घरातच थांबलेला असायचा. आदित्य आता दुसऱ्या ब्रँचमध्ये ट्रान्सफर झाला होता. त्याचं शेवटचं वाक्य आठवत राहायचं, तू प्रेम शोधत होतीस, मी फक्त शरीर.
स्मिताला थोडकाच वेळ लागला हे समजायला की आदित्य फक्त एक आकर्षण होतं. पण विजय, तो तिचं आयुष्य होतं, तिचं खंबीर सावलीसारखं उभं असलेलं नातं. आता ते हरवलेलं होतं. एके दिवशी विजयने तिच्याशी बोलायचं बंदच केलं. फक्त मुलांशी संवाद. स्मिताला ते सहन होत नव्हतं. एक दिवस तिनं धाडस करून विचारलं, किती काळ असंच राहणार आहेस? विजयचं उत्तर थेट आणि थंड होतं, माझ्या मनातला तू मेलाय, आता फक्त तुझी आठवण आहे. आणि आठवणींवर नातं टिकत नाही. त्या रात्री स्मिता झोपली नाही. तिच्या मनात विचारांचं वादळ होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती कामावर गेली नाही. घरातली प्रत्येक आठवण, लग्नाचे फोटो, विजयची पत्र, त्यांच्या मुलाचे पहिले खेळणं, सगळं हातात घेऊन ती बसली. तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तिला समजलं होतं, तिनं जे गमावलं आहे, ते कोणताही आदित्य परत देऊ शकत नाही. स्मितानं ठरवलं, ती विजयसाठी आणि स्वतःसाठी लढणार. रोज संध्याकाळी त्याच्या ऑफिसमधून येणाऱ्या वेळेला त्याला एक कप चहा द्यायचा, त्याच्या आवडत्या भाज्या करायच्या, त्याचं ऐकायचं. सुरुवातीला विजय गप राहायचा, पण हळूहळू त्याचं मौन तुटायला लागलं. एके दिवशी विजय आजारी पडला. स्मिता दिवसरात्र त्याच्या सेवेत होती. औषधं, जेवण, औषधांच्या वेळा, सगळं तीच पाहत होती. विजय पाहत होता, पण काही बोलत नव्हता. तिचं समर्पण पाहून एक रात्री विजय तिला म्हणाला, तू परतण्याचा खूप प्रयत्न करतेयस, पण माझं मन अजूनही तुटलेलं आहे. स्मिता म्हणाली, माझ्या चुकीने तुझं मन तुटलं, पण मी हे आयुष्यभर जोडत राहीन. तू मला माफ कर किंवा नको, पण मी तुझ्यासोबत शेवटपर्यंत राहीन. हळूहळू त्यांचं नातं बोलण्यात, स्पर्शात आणि एकत्र शांत बसण्यात परत यायला लागलं. शरीरसंबंध अजूनही नव्हते, पण मनानं ते थोडं थोडं जोडत होते. कथा संपते, पण आयुष्य सुरू होतं. स्मिताच्या चुकीने त्यांचं नातं डळमळलं, पण तिच्या पश्चातापाने ते परत उभं राहायला लागलं. कधी पूर्णपणे पूर्वीसारखं झालं नाही, पण एक समजूतदार नातं तयार झालं, जिथे प्रेमाच्या जागी क्षमा आणि शरीराच्या जागी आत्म्याची साथ होती. कधीकधी शरीरसंबंध क्षणिक असतात, पण एक विश्वास तुटला की त्याचे पडसाद अख्खं आयुष्य व्यापून टाकतात.